श्रावणामध्ये आलेल्या अंगारकी चतुर्थी निमित्त भाविकांनी गणेश मंदिरांमध्ये मोठी गर्दी केली आहे. मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरात पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्यात, तर पुण्यामध्ये दगडूशेठ मंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांची रीघ बघायला मिळते आहे. श्रावण महिन्यातील या चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचं आपण बघू शकतोय. ही दोन दृश्य आहेत, मुंबईतली दृश्य आहेत सिद्धिविनायक मंदिरामधली आणि पुण्यामधली दगडूशेठ गणपतीची ही दृश्य. आज सकाळपासूनच खरं तर जे भाविक आहेत ते जमतायत आणि गणपतीचं दर्शन घेतात. अंगारकी चतुर्थीनिमित्त ही भाविकांची जमलेली गर्दी दोनही ठिकाणी आपण दोन्ही ठिकाणची दृश्य बघू शकतोय. दादर आणि पुण्यामधली ही दृश्य समोर येतात. तर श्रावण महिन्यातील ही अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे सकाळपासूनच खरं तर जे भाविक आहेत ते जमतायत मंदिरांमध्ये आणि गणपतीचं दर्शन घेण्यासाठी दाखल झालेत.